आता पुढे भीम रूप धरी असुर संहारे. अनेक वेळेला प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये आणि त्याचबरोबर हनुमाननी त्यांच्या लाईफमध्ये अनेक असुरांना मारलेलं आहे, अनेक राक्षसांचं साधू संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे. तर त्यांनी या पद्धतीनं ते केलेलं आहे, अनेक राक्षसांना मारलेलं आहे. भीमरूप प्रचंड मोठी ताकद दाखवून हनुमंतांनी हे काम केलेलं आहे. आणि शेवटी काय म्हणतायत tulsidas या दोह्यामध्ये, रामचंद्र के काज सवारे. एकच माझ्याकडे मसल पॉवर आहे, माझ्याकडे बुद्धीची पॉवर आहे, माझ्याकडे मी अतिचातुर आहे, पण हे सगळी एनर्जी मी प्रभू रामचंद्रांच्या कामामध्ये लावलेली आहे. पालक मंडळींना मला इथं हेच सांगायचं आहे, Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून आपण जो काही हा हनुमंतांच्या क्वालिटीज बद्दल बोलतोय, तर यामध्ये महत्वाचा विषय काय आहे, आपली मुलं जे काय आजचं मॉडर्न education घेत आहेत त्याबरोबर आपल्या मुलांच्या मध्ये एक सात्विकता, एक सज्जनता यायला हवी. ते शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या पण समृद्ध झाले पाहिजे, त्यांची सतसत विवेक बुद्धी जागृत झाली पाहिजे. आणि हे येण्यासाठी दुसरा कुठलाही रस्ता नाही, मुलांना समर्पण भावना शिकवली पाहिजे. ही समर्पण भावना, मला कुठेतरी सरेंडर व्हायचं आहे, मग आपल्या गुरुजनच्या गुरुजनांच्या जवळ असेल, आपल्या आई वडिलांच्या जवळ असेल, कृतज्ञता आणि समर्पण हे आजच्या या, आणि सगळ्यात महत्वाचं काय, समर्पण आणि त्याचबरोबर नम्रता, कृतज्ञता या गोष्टी मुलांच्या मध्ये आल्या पाहिजेत. त्याशिवाय आपल्या मुलांच्या मध्ये संस्कारांचं सिंचन होणार नाही. आज घराघरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये आज आपण मुलांच्या बाबतीत पालक चिंता करतायत हे आपल्याला जाणवतंय. याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कॉमेंटद्वारे कळवू शकता. आपण हनुमान चालीसाच्या माध्यमातून पुढेही अजून काही वेगवेगळ्या गुणांच्या बद्दल जे tulsidas आंनी सांगितलं हे समजून घेणार आहोत. मुख्य उद्देश Prakash Counsellor चॅनलचा हाच आहे की आपल्या मुलांना एकात्मिक विकास मुलांचा व्हावा, सर्वांगीण विकास व्हावा, ते डेव्हलप व्हावे आत्ताच्या education बरोबर.
या दृष्टीने आपला हा प्रयत्न आहे. तुम्हाला जर हे विषय आवडत असतील तर नक्की तुम्ही या Prakash Counsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या लोकांशी तुम्ही शेअर करा. आज मी ज्या पद्धतीनं तुमच्या पुढे विषय मांडत आहे याच्यामध्ये अजून काही तुम्हाला वेगळेपण वाटत असेल, तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर कॉमेंट्सद्वारे तुम्ही मला देऊ शकता. तुमच्या पाठवलेल्या कॉमेंट्सचा मी नक्की विचार करेन. परत आपण पुढच्या एका विषयामध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद. जय सियाराम.